नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
सोनवडे घाट मार्ग संघर्ष समिती संघटनेचे कैलासवासी प्राचार्य महेंद्र नाटेकर. आज गेली 35 ते 40 वर्ष अथक लढ्यानंतर हा घाटमार्ग एकदम दृष्टीपटात सर्वपक्षीय आंदोलनानंतर आम्ही आणला. त्या सर्वपक्षीय आंदोलनानंतर शासन अधिक प्रशासन यांनी आम्हाला शब्द दिला होता की हा घाटमार्ग जास्तीत जास्त लवकरात लवकर आम्ही करण्याची ग्वाही देतो. याप्रमाणे आमचे स्थानिक आमदार तसेच खासदार यांनी पण प्रयत्न केले, परंतु अजूनही व्याघ्र संवर्धन प्रकल्प समित्यांचे अहवाल या ज्या काही गोष्टी आहेत दिल्ली दरबारी आम्ही त्या मांडल्या. दिल्लीवरून पथक येऊनही जानेवारीमध्ये त्याच्या अलाइनमेंटची पाहणी केली. हे सर्व करत असताना अजूनही समित्यांची नियुक्ती, नेमणूक आणि या ज्या काही गोष्टी आहेत व्याघ्र संवर्धन प्राधिकरण यामध्ये अजूनही शासन अधिक प्रशासन किती वेळ घालवणार आहे हेच आम्हाला काही समजत नाही. परंतु आमच्या संघटनेमार्फत मी या पदावरती आज गेली 18 वर्ष काम करतोय. सोनवडे घाट मार्ग खेचून आणण्यासाठी बरेच प्रयत्न नाटेकरण सरांसोबत मी केले. मी एक त्या सोनवडे घाट मार्ग संघर्ष समितीचा युवा जिल्हाध्यक्ष या पदावर काम करत असताना माझ्या कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून सर्व तळागाळातल्या मुलांना घेऊन मी जे काही कामं केली त्याच्यासाठी आम्ही जे सरकारकडे प्रयत्न केले, प्रशासनाकडे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे जाऊन ज्याही गोष्टी मांडल्या, त्यानंतर रवींद्र चव्हाण साहेब पालकमंत्री यांच्याकडे पण जाऊन आम्ही निवेदन दिलं. त्यानंतर या गोष्टीला चालना मिळाली. 25 लाख रुपये जे वर्ग होत नव्हते भूसंपादनासाठी ते पण आम्ही मंजूर करून आणले, ते आम्ही वाटप पण त्याचं झालं. परंतु आता पुढची जी प्रोसिजर काही चालू आहे ती एकदम धीम्या गतीने चालू आहे हे माझ्या निदर्शनात आलेलं दिसतं आहे. परंतु अजूनही यामध्ये सरकार अधिक प्रशासन किती वेळ दवडणार आहे या गोष्टीमध्ये हा वेळ अजूनही कालावधी परत जाणार असं आमच्या निदर्शनात येते आहे. परंतु आमचे स्थानिक आमदार व खासदार यांनी प्रखरपणे त्यामध्ये लक्ष घालावं अशी माझ्या संघटनेच्या वतीने मला त्यांना एक विनंती करायची आहे की हा घाटमार्ग जो आहे तो येत्या ह्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये तरी निदान तो मार्गी लागावा अशी आमची आमच्या संघटनेमार्फत किंवा आमच्या जांभवडे पंचक्रोशीच्या वतीने मी एक प्रखरपणे भूमिका मांडतो की तो येत्या काळात एक लवकरात लवकर त्याची ठोस कारवाई होऊन एक वर्क ऑर्डर त्याची निघावी व तो प्रत्यक्षात त्याची सर्व कारवाई पूर्ण जलद रीतीने पार पाडून तो लवकरात लवकर ठोस कारवाई व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करतो. त्या प्रयत्नांना यश देण्याचं काम हे शासनाने अधिक प्रशासनाने, प्रशासनातील अधिकारी वर्गाने लवकरात लवकर करावे अशा आमच्या संघटनेच्या वतीने त्यांना एक कळकळीची विनंती आहे. कारण हा घाटमार्ग झाल्यानंतर एक सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक 9 किलोमीटर, 10 ते 15 किलोमीटरने रनिंग हा कोल्हापूर आम्हाला जवळ पडतोय. त्यामध्ये पेट्रोलची पण बचत होते, लोकांचा फायदा होणार आहे. सावंतवाडी, गोवा तसेच आपले पणदूरच्या आतमधील जे गाव आहेत वेंगुर्ला, सावंतवाडी ह्या लोकांना, इकडच्या लोकांना जो मार्ग आहे तो एक सुखकर मार्ग आहे असा. त्या दृष्टीने त्यावेळी ती SN देसाईंच्या कार्यकाळामध्ये प्राचार्य महेंद्र नाटेकर यांनी ती मागणी करून लावली आणि तो घाटमार्ग एवढी वर्ष प्रशासन अधिक शासन डोळे झाकपणे का करतायत, कशासाठी करतायत हे काय दिसत नाही मला. परंतु त्यांना एकदम चरण्यासारखा मार्ग त्या घाट रस्त्यामध्ये बरेच अधिकारी वर्ग चरलेले आहेत, त्यांना एक चारा भेटलेला आहे त्या घाटमार्गाच्या याच्यामध्ये. त्यामुळे आता आमची सहनशक्ती आणि सहनशीलता संपत आलेली आहे. यामध्ये सर्वता आमच्या स्थानिक आमदार तसेच स्थानिक खासदार आमचे आहेत, स्थानिक आमदार कोकणचे आमचे स्थानिक आमदार खासदार यांनी प्रखरपणे मुद्दा तो मांडावा अशी माझ्या संघटनेच्या वतीने त्यांना कळकळीची विनंती आहे. हा घाट रस्ता येत्या 2 ते 3 वर्षामध्ये प्रत्यक्ष अंमलात यावा याची आम्ही त्यांना विनंती करत आहोत.
नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.